श्री स्वामी समर्थ. आज आम्ही घरचे घरी एक एकराचं बेणं पसरवलेलं आहे. हे बघा किती पद्धत, कशा पद्धतीने लागवड करीत आहे आम्ही. आठ हजार रुपये भाव सांगितला मजुरांनी. आम्ही चौघांनी हे घरचे घरी साठा तयार केलेला आहे आणि उद्या सकाळी दिवसाची लाईट असल्यावर असल्यामुळे हे उद्या सकाळी सरीत दाबण्यात येणार आहे. इकडं पण सरी पाडलेली आहे आणि याचं झाल्यानंतर, इकडलं झाल्यानंतर हा साठा तयार करायचा आणि याच्यात पण ऊस दाबायचा आहे आम्हाला. तर ही तीस गुंठ्याच्या आसपास क्षेत्र आम्ही तयार केलेलं आहे आज. आणि चार वाजल्यामुळं आणि लवकर शूळ दिवस असल्यामुळं लवकर हे होतो आहे, अंधार पडतो आहे, त्यामुळं लवकर घरी <coughs> जात आहे आम्ही. आणि उद्या सकाळी नऊ नऊ वाजता लाईट येते, तर उद्या सकाळी याला पाणी द्यायचं आणि हे दाबून घ्यायचं. आणि याच्यावरती पण कांदे लावायचे आम्हाला ड्रीप करून. ही चार फुटी सरी आहे, कशा पद्धतीने बघा. आणि इकडं आम्ही मका केलेली आहे. तर मकाचं क्षेत्र बघा कसं आहे, मका किती भारी उतरून पडलेली आहे बघा, किती भारी उतरलेली मका. पेरून केलेली आहे आम्ही मका ही. ही पण एक एकर आहे. इकडे घास करायचा आहे आम्हाला, पण त्याला अजून टाईम आहे. हे क्षेत्र ऊस झाला की याला पाणी द्यायचं आणि मग इकडे सारे पाडून घास टाकायचा गुरांना. तिकडे ऊस आहे आमचावाला मोठा, तेच बेणं वापरलेलं आहे आम्ही घरचं. घरचं बेणं दुसरं विकत घ्यायला साडेचार पाच हजार रुपये गुंठा लागतो. आणि हे पण घरचे घरी केली लागण आम्ही, ते पण आमचे पैसे वाचले घरचे घरी म्हणले आठ हजार.
आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.